प्रभू श्रीराम ज्या तपोवनात वनवासासाठी जाऊन 14 वर्ष राहिले, त्या तपोवनाच्या कुंभमेळ्यासाठी असा ऱ्हास करणं सरकारला कितपत योग्य वाटतंय, असा प्रश्न मी नाही तर नाशिककरांकडून विचारला जातोय. सध्या नाशिकमधल्या तपोवनातील साधुग्रामासाठी वृक्षतोडीचा जो सरकारचा निर्णय होता त्यावर आता जो वाद पेटलेला आहे त्यात बऱ्याच नामांकित लोकांची एंट्री झालेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यांनीच यावर प्रतिक्रिया दिल्यात. मात्र आता वृक्षप्रेमी आणि प्रसिद्ध अभिनेता सयाजी शिंदे यांनी देखील यात दखल घेतली आहे, ज्यामुळे नाशिकमध्ये चिपको आंदोलन सुरू झालंय. यात नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि सयाजी शिंदे यांच्यातील खडाजंगी आपल्याला पाहायला मिळते आणि सोबतच हे चिपको आंदोलन सुरू झाल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील नाशिकच्या तपोवनात धाव घेतलेली आपल्याला दिसते. त्यामुळे या तपोवनाच्या वृक्षतोडीचे प्रकरण कुठून सुरू झालं, सरकारची यावर भूमिका काय आणि आंदोलकांच्या मागण्या काय, हे सगळं आपण जाणून घेणारच आहोत. आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा वाद पेटणं नाशिकमधल्या भाजपच्या भवितव्यासाठी किती अयोग्य ठरणार आहे याबद्दल देखील आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. खरं तर सुरू कुठून झालं तिथून सगळं जाणून घेणं आपल्याला योग्य ठरेल. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की कुंभमेळा दर 12 वर्षांनी होतो. प्रयागराज, उज्जैन, नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर अशा सगळ्या ठिकाणी दर 12 वर्षाला कुंभमेळा भरवला जातो. आणि नुकतंच प्रयागराजमधला कुंभमेळा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत झाला आणि तिथल्या कुंभमेळ्यात झालेली गर्दी बघून सुरक्षेची व्यवस्था यावर सरकारचे निर्णय घेण्याचं निश्चित केलं. त्यामुळे त्याच्यानंतर आता नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याचे नियोजन बदलण्यात आले आणि त्या नियोजनामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तपोवनातील साधुग्रामाचा. या साधुग्रामाचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी महापालिकेने स्वतःची 54 एकर जमीन मोकळी करण्याची तयारी सुरू केली. पण महापालिकेच्या त्या जमिनीवरती 1825 झाडं असल्याचं समोर आलं आणि हे झाड तोडली जाणार अशा सरकारने निर्णय घेतल्यानंतर हा वाद पेटला. एवढी झाडं तोडली जातील असं कळताच पर्यावरणप्रेमी आणि सामान्य नाशिककरही संतापले आणि सगळे एकत्र येऊन या आंदोलनासाठी पुढे आले. तपोवन वाचवा, नाशिक वाचवा असा नारा देत सगळेच नाशिककर रस्त्यावर उतरले. झाडाला मिठी मारून त्यांनी चिपको आंदोलन सुरू केलं. म्हणजे बघा, 82 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांपासून ते शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत सगळेच लोक या आंदोलनामध्ये सहभागी झाले. अभ्यासक, वकील, नोकरदार सर्वांनी मिळून महापालिकेला कठोरात कठोर प्रश्न विचारायला सुरुवात केली. एकही झाडाला हात लावू देणार नाही अशी भूमिका या आंदोलकांनी घेतली आणि सोबतच नाशिकचे पालकमंत्री आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या कामकाजावरही प्रश्नचिन्ह उभे राहिले. आता हे प्रकरण तापतंय असं दिसताच राजकीय पक्षांनी निवडणुका जवळ आल्यामुळे हा मुद्दा हातात घेतला. हे आंदोलन सुरू झाल्यानंतर मनसेचे पदाधिकारी देखील तपोवनात पोहोचले. वृक्षतोडीवरून मनसे आणि गिरीश महाजन यांच्यात मोठा वाद झाला आणि त्यावेळी गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की साधुग्रामसाठी काही झाडे तोडावी लागतील आणि मनसे राजकारण करतंय. जर तपोवन मोकळे केले नाही तर साधुग्राम कुठे करायचे हे मनसेने सांगावे.
या वक्तव्यामुळे गिरीश महाजन यांच्यावर टीका सुरू झाली. मात्र मनसेने साधुग्रामासाठी पर्यायी जागाही सुचवल्या. त्यावर भाजपने प्रश्न उचलला की झाडं तोडण्याचा निर्णय आधीच घेतला असतानाही केवळ औपचारिक सुनावणी घेतली जाते का? मात्र या प्रश्नाचा आंदोलकांवर जास्त परिणाम पडला नाही. पर्यावरण प्रेमींनी साधू महंतांच्या राहण्यासाठी पर्यायी मोकळ्या जागांची, रिकाम्या शासकीय निवासस्थानांची यादी सरकारला दिली. सोबतच यात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील हस्तक्षेप केला. थेट पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी यात हस्तक्षेप करावा अशी त्यांनी मागणी केली. निसर्ग तोडून धार्मिक मेळा भरवणे म्हणजे श्रद्धेला धक्का आहे असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि नेहमीप्रमाणे विरोधक काँग्रेस यांनी आरोप केला की ठेकेदारांना फायदा होण्यासाठी प्रशासन झाडतोड करतंय. जे नाशिक एकेकाळी थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जायचे, मागील काही वर्षात त्याची तशी ओळख कमी झाली आहे अशा बऱ्याच जणांनी यावर प्रतिक्रिया दिल्यात. राजकीय पक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या मुद्द्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करताय असं दिसून येत आहे. पण आता यात गिरीश महाजन यांची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊयात. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तपोवनात सुमारे 17,000 झाडे तोडण्याची योजना आहे, पण झाडं तोडणं हा गुन्हा आहे असं जनतेचं म्हणणं आहे. या विरोधाच्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्री आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की आम्हीही झाडांचे समर्थक आहोत. सरकार, देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान मोदी यांची झाडांचे संरक्षण करण्याबाबतची भूमिका स्पष्ट आहे. तपोवनात जी झाडे काढावी लागतील त्याऐवजी आम्ही इतर ठिकाणी जास्त झाडे लावणार आहोत. तपोवनातील जमीन साधुग्रामासाठी शेकडो वर्षांपासून राखीव आहे. तेथील मोठी आणि जुनी झाडे अजिबात तोडली जाणार नाहीत. फक्त मागील 5 ते 7 वर्षात उगवलेली झाडं तोडली किंवा रोपे हलवली जातील. ही रोपे दुसऱ्या ठिकाणी रोवण्यात 5 ते 4 जागा ठरवल्या आहेत. झाडं लावणीसाठी 15,000 खड्डे खोदण्याचे काम सुरू झाले. मी हैदराबादहून 8 ते 10 फुटांची मोठी झाडे आणून तेथे लावणार आहे असं सांगितल्यानंतर बऱ्याच आंदोलकांचं आणि नेत्यांचं म्हणणं आहे की ही सरकारची फक्त दिशाभूल करण्याची प्रक्रिया आहे. मुळात आता असं सांगून पुढे तसंच घडेल याची काही शाश्वती नाही. त्यामुळे गिरीश महाजन यांनी यावर खात्री देखील दिली आणि ते म्हणाले की 2 वर्षात तपोवन अधिक हिरवेगार दिसेल, मोठी झाडे 100% जिवंत ठेवली जातील. साधुग्राम ही परंपरेने तिथेच असते, त्यामुळे ती जागा आवश्यक आहे. कुंभमेळा हा मोठा धार्मिक सोहळा आहे. झाडतोडीची आमची इच्छा नाही, पण झाडाच्या बदल्यात आम्ही 15,000 झाडे लावणार आहोत. जर 1,000 झाडे काढावी लागली तर 15,000 झाडे लावले जातील. याचा संपूर्ण खर्च महापालिका करेल. म्हणजे सरकारचे म्हणणे आहे की जरी एक झाड काढलं, हलवावं लागलं तरी त्यापैकी जास्त झाडे लावले जातील, पण त्यावरती जनतेचा विश्वास नाही हे मात्र साहजिक आहे. त्यामुळे आता यात अभिनेता सयाजी शिंदे यांची भूमिका काय हे पण आपण जाणून घेऊयात. मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू सगळ्याच चित्रपटसृष्टींमध्ये आपल्या अभिनयाने सगळ्यांचे मन जिंकणारे मराठी कलाकार आणि पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे यांनी नाशिकमध्ये जाऊन झाड तोडणीच्या निर्णयाचा विरोध करायला सुरुवात केली आहे. तपोवनातील झाडे वाचवण्यासाठी सयाजी शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. प्रत्यक्ष तेथे जाऊन पाहणी केली, स्थानिकांशी संवाद साधला आणि मग सरकारच्या निर्णयावर टीका देखील केली. ते म्हणाले की नाशिककरांनी तपोवन वाचवण्यासाठी जो पुढाकार घेतला, जो लढा उभा केला, ज्यांनी झाडं वाचवण्याची मनस्थिती दाखवली त्या सर्वांच्या बाजूने मी उभा आहे. महाराष्ट्र सह्याद्री देवराई त्यांच्या वतीने तुम्हाला पाठिंबा आहे. तपोवन वाचवा, नाशिक वाचवा.
त्यानंतर त्यांना काही प्रश्न विचारले असताना इंग्रजांशी सरकारची तुलना करत ते म्हणाले की साधू आले गेले, मला त्याचा काही अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं मोठं नुकसान आहे, त्यामुळे मी झाडांच्या बाजूने, माझा जेवढा अभ्यास आहे त्यानुसार इथलं एकही झाड तुटता कामा नये. आपल्याच माणसाने आपल्याला फसवलं तर त्याला आपलं कसं म्हणायचं? हे शासन आपलं आहे की इंग्रजांचं राज्य? असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर झाडाचं महत्त्व देखील सयाजी शिंदे यांनी समजावून सांगितलं. झाडाझुडपांची व्याख्याच अजून सरकारला समजलेली नाहीये. आपल्या देशाचं राष्ट्रीय वृक्ष वड आहे आणि तोच सरकारने तोडलाय, हे आपलं दुर्दैव आहे असं म्हणत त्यांनी ऑक्सिजनचे महत्त्व देखील समजावून सांगितले. वडाच्या झाडावरती 500 ते 600 प्रकारच्या प्रजाती जगतात. पंतप्रधान असो, राष्ट्रपती असो, नामांकित अभिनेता असो किंवा रस्त्यावरील भिकारी असो, ज्याच्या मूलभूत गरजा म्हणजे ऑक्सिजन आणि अन्न हे झाडांपासूनच येतं असं म्हटल्यानंतर सयाजी शिंदे यांनी गिरीश महाजन यांच्याबद्दल देखील स्वतःचं मत मांडलं. ते म्हणाले की महाराष्ट्रात कुठेही झाड तुटू देऊ नका, झाड म्हणजे आईबाप असतात, आमच्या आईबापावर कोणी हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. गिरीश महाजन, तुम्ही उत्तर द्या, तुम्ही जबाबदार माणूस आहात, तुमची माझी काही दुश्मनी नाही आणि झालीच तरी फरक पडत नाही असं म्हणत सयाजी शिंदे यांनी थेट गिरीश महाजन यांना दम दिला असं दिसून आलं. खरं तर साधुग्रामसाठी झाडतोड करताना नगरपालिकेने पारदर्शकता ठेवली नाही म्हणून विश्वास कमी झालाय असं पर्यावरण प्रेमी सांगतात. त्यामुळे या वादाला राजकीय स्वरूप देखील भेटलं. काही जण म्हणतात की अशाच झाडतोडीमुळे बेंगळुरू सारख्या शहरात पाण्याची टंचाई निर्माण झाली, आपणही तीच चूक करतोय का? आणि खरं तर या मुद्द्यावरती सरकारने विचार करायला हवा. हा मुद्दा सोडवण्याआधी विश्वासाचं वातावरण तयार करण्याचं गरजेचं आहे. पण नाशिक नगरपालिका, कुंभमेळा मंत्री आणि कुंभमेळा प्राधिकरण यासाठी तयार आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. याबद्दल तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा.